राम राम मंडळी, welcome to our YouTube channel the real ट्रेडरमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. तर काल जसं मी म्हणालो होतो की आज मार्केट आपल्याला बुलिश दिसतंय आणि मार्केट ने बुलिश पॅटर्न बनवला. आता मार्केट एका छान अशा स्टेजवर थांबलेलं आहे, म्हणजे फिफ्टी वन थाउजंड ही जी आहे राऊंड लेवल आहे. आणि जर आपण हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ ड्रॉ करूयात, हे ही जी आहे ना ही स्ट्रॉंग सपोर्ट आहे. आता fifty thousand nine twenty हा खूप मोठा स्ट्रॉंग सपोर्ट आहे आणि वरती आहे fifty one thousand one seventy three. जर हा ब्रेक केला ना fifty one thousand one seventy three तर पहिलं मिनिमम टार्गेट आपल्याला इथपर्यंत येऊ शकतं fifty one thousand four ninety six, हे आपलं मिनिमम टार्गेट. डाऊन साईडला बघाल तर जर हा fifty thousand nine twenty three break केला तर पहिलं टार्गेट येऊ शकतं fifty thousand seven thirty one आणि त्याच्या खाली गेला तर येऊ शकतं fifty thousand three eighty two. कारण की बघा डेली टाईम फ्रेमवर बघितल्यावर आपल्याला लक्षात येतं की मार्केट खूप खाली पडलं, खूप म्हणजे कंटिन्युअस एक दोन इथे थोडं सांभाळ झाला, पण इथेही ह्याला आपण प्रॉफिट बुकिंग म्हणू शकतो. तिसरं चार पाच सहा आणि कालची तर कॅन्डल खूप मोठी झालेली आहे, जवळजवळ एकावन्न हजार सातशे सत्याहत्तर ते पन्नास हजार दोनशे एकशे ब्याण्णव दोनशे बत्तीस दोनशे बावीसच्या आसपास. आज एक छोटी कॅन्डल झालेली आहे आणि याला काही लोक बेबी कॅन्डलही म्हणतील. जर हा जो प्रकार आहे असाही होऊ शकतो, म्हणजे मार्केट बघा खूप पडलं आणि त्याच्याने एक छोटी ग्रीन कॅन्डल झाली आणि मग थोडं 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 करत मग मार्केट वरती गेलं. इथेही उद्या आहे, उद्या बहुतेक हो उद्या बँक निफ्टीची एक्सपायरीसुद्धा आहे, तर उद्या हे fifty one thousand one sixty four तर छोटीशी एक कॅन्डल बनायला काही हरकत नाही fifty one thousand four ninety सिक्सपर्यंत. कधी कधी काय होतं, जेव्हा एक्सपायरी असते, एक्सपायरीच्या दिवशी खूप स्वस्तात प्रीमियम मिळतात आणि स्वस्तात प्रीमियम मिळाल्यामुळे खूप मोठी बाईंग होते, खूप जास्त क्वांटिटी घेता येतात आणि मग पाहिजे त्या दिशेला जाता येतं. हा ही पॉज कॅन्डल आहे, ग्रीन कॅन्डल झालेली, तर उद्याही माझ्या मते उद्याही ग्रीन कॅन्डल होईल आणि दुपारनंतर आपल्याला छान असा ट्रेड मिळू शकतो. किंवा सकाळी जर सा साडेनऊ ते साडेबाराच्या मिळाला आधी बरोबर मध्ये मिळाला तर खूप छानच, पण जेव्हा एक्सपायरी असते तेव्हा दुपारी बारा साडेबारा नंतर ट्रेड मिळतो तो खूप छान मिळतो. ठीक आहे, चला निफ्टी फिफ्टीकडे बघूयात.
निफ्टी फिफ्टीकडे बघितल्यावर एक लाईन ड्रॉ केली होती मी पंधरा मिनिटावर. ओहो, बघा पंधरा मिनिटावर एक लाईन ड्रॉ केली होती आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की ही जी आहे ट्रेंड लाईन ही ब्रेक केलेली आहे आणि आता मार्केट वरती जाऊ शकतं. तर मार्केट बरोबर बघा चो चोवीस हजार आठशे एक्क्याण्णवला सपोर्ट घेतला आणि तिथून मार्केट छान असं वरती गेलं. तर हा जो आहे हा कप अँड हँडल शेपसारखा झालेला आहे किंवा आपण हेड हेड अँड शोल्डरही म्हणू शकतो. हेड अँड शोल्डर जवळपास आणि कप अँड हँडल जवळपास सेम सेम असतात. हे बघा मस्त छान असा थांबलेला आहे, खूप छान अशी ट्रेंड लाईन झाली आणि पंचवीस हजाराच्या वरती थांबलेला आहे ही सगळ्यात मोठी गोष्ट आणि बँक निफ्टी पन्नास एकावन्न हजाराच्या वरती थांबलेली ही सगळ्यात मोठी गोष्ट. जर उद्या इथेच कुठेतरी ओपन झाला, जवळपासच ओपन झाला, इथे जवळपास ओपन झाला तर पहिले टार्गेट हे असू शकतं एकावन्न हजार एकावन्न बा पंचवीस सॉरी पंचवीस हजार एकशे बेचाळीस आणि तो ब्रेक केला तर मग पुढे पुन्हा जाऊ शकतो पंचवीस हजार दोनशे पंच्याहत्तर. आणि जर खाली सपोर्ट आहे तर हा खूप स्ट्रॉंग सपोर्ट आहे, चोवी चोवीस हजार आठशे एक्क्याण्णव हा जो आहे खूप स्ट्रॉंग सपोर्ट आहे. जर गॅप डाऊन झालं समजा तर इथे कुठेतरी ओपन झाला, इथे सपोर्ट घेऊन पुन्हा मार्केट वरती जाऊ शकतं आणि इथे ओपन झाला डायरेक्ट गॅप अप, पुन्हा मार्केट सपोर्ट घेऊन पुन्हा वरती जाऊ शकतं. तर दोन्ही ठिकाणी वरतीच आहे. तर तुम्ही बघाल सगळीकडे खूप असं बाईंग झालेलं आहे. तुमचा जो पोर्टफोलिओ असेल तुमचा पोर्टफोलिओमध्ये पण पाच पाच दहा दहा टक्के मार्केट वाढलेलं आहे. सगळे बघा ना, एक पाच पाच सहा सहा चार चार टक्के वाढलेलं, छान असं बाईंग झालेलं आहे. खूप स्टॉक पडले होते काही दिवस, स्टॉक हळूहळू हळूहळू पडत होते आणि आज जेव्हा जी बाईंग झाली त्या बाईंगमध्ये खूप स्टॉक असे बूम झालेले आहेत. आणि मी आपल्या यूट्यूबमध्येही बोलताना बोललो होतो की जर जर तुमच्याकडे स्टॉक्स असतील आणि तुमच्या बाईंगपेक्षा बाईंग प्राईजपेक्षा खाली गेले असतील तर तुम्ही बिंदास त्याच्यामध्ये ॲव्हरेज करा, पण चांगले चांगले छान छान स्टॉक असं मी म्हणालो होतो. तुम्ही ॲव्हरेज केले असतील तर वेल अँड गुड, ॲव्हरेज केले नसतील तर आत्ता, आणि जर तुमच्या बाईंग प्राईजपेक्षा वरती गेले असेल तर नका ॲव्हरेज करू माझ्या मते. ठीक आहे, हे सगळं माझं मत मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही त्याच्यावर विचार करा आणि घेऊ शकता. त्यानंतर आपल्याकडे आहे C N X finance. C N X फायनान्सकडे बघूयात. सी एन एक्स फायनान्सच्या काही लेवल होत्या, लेवल अरे ड्रॉ केल्या होत्या, लेवल दुसरीकडे दिल्या होत्या. आज मंगळवार होता वाटतो आज, हां ह्याची एक्सपायरी होती म्हणून बघा एक्सपायरीच्या दिवशी ना मार्केट म्हणजे ज्याची एक्सपायरी असते बघा सकाळी जी मुवमेंट दिली जी दिली ती दिली, नंतर काय मार्केटने मुवमेंटच नाही दिली. असो कोणीतरी हिरो टू झिरो इथं ट्रेड करायला गेला असेल, पूर्ण पूर्णपणे झिरो झाला असेल तर त्याच्यापेक्षा हिरो टू झिरो हा जो ट्रेड आहे इथे लक्षच देऊ नका. आपला बेसिक कन्सेप्ट वापरा, रेल रेजिस्टन्स सपोर्ट हे वापरा आणि इन the मनीच घेऊन ट्रेडिंग करा. ठीक आहे, I T M, A T M, O T M ह्यावर ट्रेड करा. मित्रांनो जर तुम्हाला I T M, A T M, O T M काही माहिती नसेल तर नक्कीच कमेंटमध्ये जर तुम्ही I T M, I T M असं लिहाल पंधरा वीसपेक्षा जास्त कमेंट येतील तरच मी I T M, A T M, O T M काय असतो ह्याच्यावर नक्कीच मी एक व्हिडिओ बनवेन. तर निफ्टी फायनान्शियल बघितल्यावर पंधरा मिनटाचा चार्ट बघितल्यावर असं लक्षात येते twenty three thousand four seventy five हा खूप त्याने स्ट्रगल केला ट्वेंटी थ्री थाउजंड फाय हंड्रेडच्या वरती थांबायचा, पण ते काय झालं नाही. जर उद्या मार्केट इथेच कुठेतरी आसपास ओपन होईल समजा आणि हा सपोर्ट होऊन मार्केटवरती जाण्याचे चान्सेस, हा रेजिस्टन्स होईल आणि ह्याला जर ब्रेक केला वरून परत खाली आला, ह्याला सपोर्ट घेऊन पुन्हा वरती जाऊ शकतो. जर गॅपअप झाला समजा इथेच कुठेतरी ओपन झाला, पुन्हा वरती जाऊन सपोर्ट घेऊन पुन्हा वरती जाऊ शकतो. आणि जर गॅप डाऊन झाला म्हणजे कुठेतरी इथं ओपन झाला तर हा रेजिस्टन्स घेऊन पुन्हा खाली येण्याचे चान्सेस आहेत जे आहेत ते इथपर्यंत आहेत. ठीक आहे, इथपर्यंत आहेत. ठीक आहे, तर स्टॉक तर कोणते देत नाहीत. जे आपण एक जे के पेपर दिला होता बघूयात त्याचं काय आहे नक्की. J K paper limited daily time फ्रेमवर बघूयात. हो हो डेली टाईमवर बघितल्यावर आपण इथे कुठेतरी दिला होता की वरती जाऊ शकतो म्हणून ह्या वे लेवलला, आणि हा जाऊन पाचशे नऊला जाऊन आलेला आहे. मार्केट खाली पडलं होतं म्हणून बघ आपण four seventy three to five zero five खूपच छान असा रिकवर झालेला आहे. तुम्ही ह्याच्या हे फ्रेश बाईंग करू शकता आणि मिनिमम टार्गेट आपलं मी सांगितलं असल्याप्रमाणे फाय फोर्टीपर्यंत जाऊ शकतो. ठीक आहे मित्रांनो, हे जस्ट सगळे जे काही मी सांगतो हे सगळं एज्युकेशनल पर्पज आहे. ह्यामध्ये तुम्हाला बाईंग सेलिंग काहीही रेकमेंड करण्यात येत नाही. जेही तुम्ही बघाल तुम्ही तुमचा कॉल घ्या, तुम्हाला वाटतं की हा सपोर्ट आहे, छान आहे असं तुम्ही नक्की बाय करू शकता. आणि मित्रांनो अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. आपणही शिका, आपल्या मित्रांनाही शिकण्यासाठी नक्कीच शेअर करा. Thank you.